माझं नाव अनिल साखरचंद परदेशी.
राहणार कुठले आपण?
मुक्काम शहापुरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
पाचोऱ्यापासून किती लांब आहे आपलं गाव?
पाचोऱ्यातून 25 किलोमीटर.
बरोबर. आणि आपण जे हे मोसंबीचं हे फळझाड तयार केलं आहे, कशा पद्धतीने तयार केलेलं आहे?
दादा, मी हे फळझाड कॉटन गोल्ड, न्यू शेलार आणि फुली गोल्ड. फुली गोल्ड मी माझ्या शेतात लावलेली आहे. ते तिघांचं कॉम्बिनेशन करून सलग मला 4 वर्ष लागली ते हे करायला. त्याच्यातूनच मी हे जी व्हरायटी आहे ही तयार केलेली आहे.
हां.
तुम्ही त्याची साईज बघू शकता.
आता हां.
आपली जे दुसरे मोसंबीचे फळं आहे ना, त्यांची साईज अशी कधीच असणार नाही.
हां हां.
आणि कमी खर्चात मी याला काहीच खर्च केलेला नाही आहे.
किती खर्च लागतो तरी अंदाजे?
तरी मी याला तसं झालं तर मी याला काहीच खर्च केला नाही त्याच्यापेक्षा.
बरोबर.
फक्त गाडीचं फवार मारलेला आहे आणि बस, जे नॉर्मल आहे खर्च बस. तरी पण या फळाची जी साईज आहे ना, ते 500 ग्रॅमच्या जवळपास आहे.
हां हां. आणि इतर फळांची कशी असते?
इतर फळाची एवढी साईज असू शकत नाही, कारण की त्याची जास्तीत जास्त सांगितली 350 ते 400च्या आत बस.
किती प्रकारचे मोसंबीचे झाडं आपण आपल्या शेतात लावले?
माझ्या शेतात जर पाहिले तुम्ही तर बऱ्याच प्रकारची व्हरायटी आहे. न्यू शेलार आहे, कॉटन गोल्ड आहे, फुली गोल्ड आहे. पण ही जी साईज आहे ही त्यांच्या सर्वांपेक्षा वरचढ आहे.
हां. आणि हे कोणत्या कोणत्या वातावरणामध्ये येऊ शकतं झाड फळ वगैरे?
ही दादा, ही जर वातावरण पण आज आपलं जळगाव जिल्ह्याचं जर जे वातावरण सांगितलं ते 45चं टेम्परेचर आहे.
बरोबर.
45-46 होतं. जर ती 45-46च्या टेम्परेचरमध्ये येऊ शकते तर म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्याही भागात ती जोरदार येऊ शकते आहे.
आणि जमिनीचे कोणत्या कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये येऊ शकते?
जमीन जर तुम्ही कोणती बघा, फक्त एकच आहे. जमीनमध्ये काळी कसदार असो, लाल मातीची असो, खडकाळ असो, कुठे येऊ शकते. फक्त एकच आहे, जे जमिनीमध्ये पाणी साचतं तिला आपण आपल्या गावठाण भाषेत चिबडची जमीन म्हणतो.
हां हां.
तशा जमिनीत तर कोणतंच फळबाग येत नाही.
बरोबर.
बस फक्त त्याच भागात ती येऊ शकत नाही. नाही तर प्रत्येक महाराष्ट्रातील कोणताही जो भाग आहे ते प्रत्येक भागात जे जमिनीमध्ये येऊ शकतो बळा.
आपण ही स्वतः कलम तयार केलेली आहे, बरोबर.
हो, स्वतः. हो.
आणि हिचं नाव काय ठेवलेलं आहे आपण?
याचं नाव मी माझ्या मुलाच्या नावावर आयुष किंग म्हणून, कारण की पूर्ण मोसंबीची जी काही व्हरायटी आहे त्यांच्या सर्वांपेक्षा ही वरचढ आहे म्हणून ती किंग आहे सर्वांची.
म्हणजे प्रत्येक फळ असंच येणार आहे का हिचं?
हा, प्रत्येक प्रत्येक हे तर बघा शकता तुम्ही, कमी खर्चातसुद्धा असं फळ आलेलं आहे. आणि अजून त्याच्यावर बघू शकता फ्रुटिंग सुरू आहे.
बरोबर
बघा, लहान फळं लागलेली आहे आणि फुलं पण चालू आहे.
बरोबर बरोबर. आणि असे आपण हे जे कलम आहे आपण विक्रीला ठेवणार आहात का?
हा, मग विक्रीसाठी आपल्याकडे जून 2, 2026पासून आपल्याकडे उपलब्ध असतील. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडून कलमा घ्यायच्या असतील, काही संपर्क करायचा असेल किंवा काही माहिती विचारायची असेल, माझा मोबाईल नंबर आहे 9699183148. दिलीप परदेशी करून माझ्या भावाच्या नावावरच आहे. आणि काही शेतकऱ्यांना प्रत्यक्ष येऊन जर बघायचं असेल तर येऊ शकता.
अजून आपण शेतकऱ्यांना जे मोसंबीचं पीक लावतो त्या शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकता?
मला तर सांगणं असं आहे की हे जी व्हरायटी आहे हिचे सर्वात महत्त्वाचे 3 पॉईंट महत्त्वाचे आहे सर्वात जास्त. एक म्हणजे मोसंबीची बाग जर सांगितली तर सर्वात मोठी समस्या आहे त्याच्यामध्ये फळगळची.
बरोबर.
हिच्यात फळगळ नाही हिच्या प्रमाणात सांगून जा रे.
बरोबर.
आता मी बरेच मोसंबीचे फळबाग बघितले आहेत, त्याच्यात 25 ते 30% नाही तर 50% मोसंबीची फळ गळून जाते.
इतर मोसंबींपेक्षा हिला खर्च पण कमी लागतो आपण असं म्हणतात.
हा, खर्च पण कमी, कमी खर्चात असं फळ साईज झालेली आहे.
कमी खर्चात उत्पन्न जास्त म्हणून.
हा, आणि अजून दुसरं एक वजन, फळाची साईज म्हणजे त्याची साईज मोठी आहे, तिथे पण शेतकऱ्याचा फायदा आहे. आणि तिसरं आहे, त्याला खर्च कमी.
बरोबर. आणि त्याचं जे दांडी वगैरे कशी आहे?
हा, ते बघू शकता तुम्ही direct. बाकीचे मोसंबीची जे दांडी राहते, देठ राहतं ते ना, ते डायरेक्ट बारीक असतं, त्याच्यात मच्छर डास लगेच मारून गळून जाते. पण हिला जरा डायरेक्ट प्रत्यक्षात काडी आहे, म्हणून तिची फळगळ होत नाही.
म्हणजे चांगलं उत्पन्न देणार आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न चांगलं वाढवून त्यांच्यासाठी
हा, चांगलं उत्पन्न आहे, भारी उत्पन्न आहे. जबरदस्त अशी व्हरायटी आहे ही.
फायद्याची व्हरायटी आपण निर्माण केलेली आहे.
म्हणून माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतः प्रत्यक्ष या, बघा.
तुमच्या शेतात प्रत्यक्ष येण्यासाठी कसं यावं लागेल बरं, सांगू शकता आपण?
काय हा पाचोऱ्याहून काय 25 किलोमीटर आहे.
लोहारा.
हा, लोहारा.
लोहाऱ्याहून?
लोहारा 3 किलोमीटर शहापुरा गाव आहे. नाहीतर मग शेंदुर्णी मार्ग आहे, शेंदुर्णीहून 15 किलोमीटर आहे. शेंदुर्णी कळमसरा आणि कळमसराहून 2-3 किलोमीटर माझं गाव आहे.